नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे. आता सर्वांना आतुरता लागलेली आहे मकर संक्रांतीची. येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी आपण बनवणार आहोत तिळाची चिक्की. तिळाची चिक्की बनवण्यासाठी मी एका पॅनमध्ये 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना बघा सतत हलवत राहायचं, म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातात. तर तिळाची चिक्की बनवत असताना मी तुम्हाला थोडेसे तिळाचे काही आपल्या शरीरासाठी होणारे उपयोग सांगणार आहे. बघा, थंडीमध्ये येणाऱ्या संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्हा सर्वांना माहितीच असेल. थंड वातावरणापासून आपल्या शरीराचे रक्षण व्हावे यासाठी तीळ आणि गूळ खाल्ले जातात. तीळ उष्ण असल्यामुळे शरीरामध्ये उष्णता टिकवून ठेवण्याचं काम केलं जातं. ज्यांना जास्त थंडीचा त्रास असतो त्यांनी रोज 1 चमचा तीळ अवश्य खाल्ले पाहिजेत. बघा, तिळामध्ये झिंक, कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असते. त्यामुळे तीळ खाल्ल्यामुळे आपल्याला हिवाळ्यामध्ये ज्यांना सांधेदुखीचा त्रास असतो त्याच्यापासून आराम मिळतो. बघा, तीळ आपले खमंग असे भाजले गेलेले आहेत. एकसारखे सर्व बाजूंनी आपण सतत हलवत राहिल्यामुळं तीळ एकसारखे भाजले जातात. तीळ आपले आता भाजून झालेले आहेत. आता आपण गुळाचा पाक करण्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. हे घरगुती तूप आहे. तूप वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1.5 वाटी गूळ घालणार आहोत. 1 वाटी तिळासाठी मी 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे. बघा, गूळ थोडासा जास्त प्रमाणात लागतो. गुळाचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. आता गूळ सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे तो पूर्णपणे वितळला जातो आणि पाक आपला चांगला तयार होतो. सतत हलवायचा आहे. गूळ बघा पूर्णपणे वितळायला सुरुवात झालेली आहे. गुळामध्ये सुद्धा बघा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आपल्या शरीरासाठी त्याचा फायदाच होतो. सतत हलवत राहिल्यामुळे बघा गूळ पूर्णपणे वितळला गेलेला आहे. गुळाचा पाक करण्यासाठी जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिट लागतात. पाक करत असताना गॅस फास्ट करायचा नाही, एकदम मंद आचेवरती हा पाक करायचा आहे. कारण जर आपण गॅस फास्ट ठेवला तर गुळाचा पाक जो आहे तो करपण्याची शक्यता असते, पटकन करपला जातो. त्यामुळे मग आपल्या जी चिक्की बनवणार आहोत त्या चिक्कीचा वास करपट असा येतो किंवा चिक्कीची चव सुद्धा पूर्णपणे बदलते. सतत हलवत राहायचं आहे. आता पाक आलेला आहे किंवा नाही ते चेक करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तो जो पाक तयार झालेला आहे तो थोडासा त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
बघा, पाण्यामध्ये टाकल्यानंतर अशी गोळी तयार होते. बघा, गोळी तयार झाल्यानंतर फक्त म्हणजे पाक आला असं नाही, तर ती गोळी नंतर थंड झाल्यानंतर हातामध्ये घ्यायची आणि तोडून बघायची. पूर्णपणे जर त्याचा तुकडा पडला पटकन तर आपला पाक तयार झालेला आहे. जर असा चिकट वगैरे झाला तर पाक तयार झालेला नाही असं समजायचं. बघा, पाक तयार झालेला आहे. मी आता त्याच्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतलेले होते ते टाकलेले आहेत व ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. सर्व तीळ आणि जे गुळाचा पाक तयार केलेला आहे तो सर्व एकजीव करून घ्यायचा एकत्र. त्याच्यानंतर माझ्याकडे मार्बलचे पोळपाट आहे, त्याच्यावरती मी सर्व मिश्रण काढलेलं आहे. काढून झाल्यानंतर एक अर्धा मिनिट थांबायचं आणि नंतर मग लाटण्याच्या साह्यानं ते लाटून घ्यायचे. बघा, व्यवस्थित असं पोळपाटावरती लाटण्याच्या साह्यानं ती चिक्की आपल्याला पसरवून घ्यायची. हाताने जर पसरवायला गेलं तर खूप भाजण्याची शक्यता असते, त्यामुळं लाटण्यानेच आपल्याला काय करायचं, एकसारखं सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं सर्व बाजूंनी एकसारखं लाटण्याने ते पसरून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं आपलं पसरून झालेलं आहे. आता चिक्की थोडीशी नरम आहे तोपर्यंतच काय करायचं, चाकूच्या किंवा मी पिझ्झा कटरच्या साहाय्याने बघा त्याचे काप पाडले. तुम्हाला ज्या आकारामध्ये जेवढ्या साईजमध्ये त्याचे काप करायचे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही काप करायचे, कारण जर पूर्णपणे जर थंड झालं हे मिश्रण तर त्याचे आपल्याला काप पाडता येत नाहीत, त्यासाठी अगोदरच त्याचे काप पाडून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही बघू शकता पोळपाटाला अजिबात चिकटलेलं नाही खाली मिश्रण. मी काप पाडताना थोडेसे तिरके पाडलेले आहेत. बघा, तुम्ही तुम्हाला चौकोन आकारामध्ये किंवा तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या साईजमध्ये याचे आकार पाडू शकता. काप आपले पाडून तयार आहेत. एक 10 ते 15 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा पूर्ण पोळपाटाला अजिबात चिकटलेलं नाही आणि हाताने तोडल्यानंतर बघा पटकन तुकडे पडतायत त्याचे, कारण आपण मगाशीच त्याच्यावरती काप पाडून घेतलेले होते त्यामुळे. सर्व चिक्कीचे तुकडे जे आहेत ते व्यवस्थित निघतायत. तुकडे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. बघा, सर्व तुकडे आपण बाजूला करून घेतलेले आहेत. तुम्हाला ही तिळाची चिक्की जर आवडली असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन पदार्थ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा.